उद्या बीडच्या मेळाव्यात त्यांच्या ओबीसीचे कोण कोण नेते जाते त्याच्यावर बारीक लक्ष आमचं बारीक लक्ष आहे आणि कधीच मराठी विसरणार नाहीत कारण आमचं आर मराठवाड्यासाठी काढला आहे आरक्षणासाठी लेकराबाळासाठी आम्ही लढतो गरिबांच्या आणि तो मेळावे घेतो मराठ्यांना आरक्षण मिळू नये म्हणून मग आम्ही लक्ष ठेवणारच ना कोण ओबीसीचा बीड जिल्ह्यातला नेता त्या कार्यक्रमाला जातो आणि जो मराठा जो ओबीसीचा नेता त्या कार्यक्रमाला जाईल त्याचे शिट मराठ्यांचे लोक पाडणार धडा शिकवणार त्याला मोर्चा मराठा आरक्षणात त्याच म्हणणं त्यानेच घेतलंय म्हणण्याचा काय संबंध आहे तेव्हाच म्हणतोय असा आहे की तुम्ही म्हणता तिकडे कोण नेते गेल्यावर त्याच्यावर ठाम आहे मग मराठा आंदोलनाला कोण नेते येतात त्यांनी ओबीसीवर लक्ष ठेवायचं हेच करायचं का सगळ्यांनी मग त्याला कळत नाही का अक्कल नाही का त्याला शेण खातो देव अली बाबा त्याला कळत नाही का तेव्हा म्हणला आधी का मी म्हणलो ते म्हणला ना जे मराठा आरक्षणाला नेते मराठीचे साथ देतील मला त्यांना धडा शिकवा मग आता तुझ्या मेळावे ओबीसीचे नेते कोण कोण जाते याच्यावर बी आम्ही लक्ष ठेवतो आणि मग आम्ही सुद्धा धडा शिकवतो ना आहेतच आता जिल्हा परिषद पंचायत समिती महानगरपालिका आता जे जे ओबीसीचे नेते त्या व्यासपीठावर जातील मराठी बारीक लक्ष ठेवणार आहेत कोण कोण गेलाय आणि त्याचे जिल्हा परिषद पंचायत समितीची सीटं पाडणार आहेत कारण ती आम्हाला आरक्षण मिळू नये म्हणून आहे तिथं जर ओबीसीचा नेता जातो म्हणजे बघा ना बीड जिल्ह्यातल्या ले ओबीसीच्या नेत्याला मराठ्यांचे मतं लागतील निवडून यायला आणि आरक्षणाच्या टायमाला त्याच्या व्यासपीठावर जातात म्हणजे काय आम्ही काय बोळेन दूध पितो का मराठी बीड जिल्ह्यातले असो मराठवाड्यातले असो किंवा महाराष्ट्रातले असो म्हणजे तुम्ही इकडे विरोधात आमच्या जाणार आरक्षण मिळू नये म्हणून आणि मतदानाच्या दिवशी इकडे तुम्ही सीटं पण देणार निवडून द्या म्हणून त्यामुळे बघू ना त्या व्यासपीठावर कोण जाते आणि जी ओबीसीचा बीड जिल्ह्यातला नेता त्या व्यासपीठावर जाईल त्याचे जिल्हा परिषद पंचायत समितीला शिटा मराठी पाडणार शंभर टक्के पाडणार आणि महाराष्ट्रातला कोणत्या व्यासपीठावर जातोय मग तो कोणत्या जातीचा जा आहे त्यांनी दिलेली शिटं मग तो राष्ट्रवादीच्या असो काँग्रेसच्या असो भाजप असो शिवसेनेचे असो त्यांनी <coughs> दिलेली शिट आम्ही शंभर टक्के पाडणार तर आमच्या विरोधात जातोय ना तो जवळपास तो पन्नास टक्के कार्यक्रम येऊ अजितदादा पुरस् पवार पुरस्कृत कार्यक्रम आहे कारण अर्धे मंत्री त्याचेच आहेत बघू आता कसं काय शिटं बी आमच्या विरोधात पाठवता का, का लोकाला आरक्षण मिळू नये म्हणून त्या मेळाव्याला कोण कोण लोक पाठवतोय गावागावातले बे मराठी लक्ष ठेवणार आहेत कोणत्या कोणत्या जाती धर्माचे लोक जाते काय काय करते कसं कसं करते मग निवडणुकीच्या टायमाला सुद्धा आपल्या विरोधात कोण कोण त्या ते त्याची शिटं पाडून टाकणार आम्ही इकडं नाही जमत त्याला जायला येवलेवाल्याला धनगर बांधवाचं तिथं आंदोलन सुरू आहे ते लेकरू जालन्यात बसून मारायला लागले उपोषण करू तिथं एष्टीतलं आरक्षण द्या मला त्याला वेळ नाही इकडं बंजारा समाजाचं आंदोलन सुरू झालं तिथे वेळ नाही त्याला इकडं बरा जातो फुकट जाती वापरून घेतो सगळ्या स्वार्थासाठी बाकीच्याच काही काम नाही असं आमचं म्हणणं आहे मग सगळे त्याच्यात लोक दाखवायला लागले त्या बोर्डावर कोणाचे लोक आहेत मराठे काय का काय त्याचे नेते सगळे पन्नास टक्के द आम्ही बघतो ना आता कोण कोण नेते जातात ना ते म्हणतो ना मराठ्याच्या नेत्याला धडा शिकवा येऊल्या आता त्याच्या मेळाव्या ओबीसीचे नेते कोण कोण जाते ते बघतो आम्ही आणि रामाना तुम्ही उभा जिल्हा परिषद पंचायत समितीला तुम्ही तिकीट द्या मग आम्ही बी सांगून द्या ना आम्हाला ज्या वेळेस आम्हाला आमचा जे आर काढला हैदराबादचा आरक्षण मागत होतो त्यावेळेस येवल्यावली बीड बीडला येवल्यावली मेळावा ठेवला त्या मेळाव्याला तू नेता म्हणून होता तिथं मग आज कस काय जिल्हा परिषद पंचायत समितीला नगरपालिकेला आम्हाला मतदान कर म्हणतो उद्या बघतोच ना कोण कोण व्यासपीठावर हा बीड मतदारसंघातला कोणचा ओबीसीचा नेता जातो परळी मतदारसंघातला कोणचा जातो ओबीसीचा नेता कोण माझल गाव गेवर मतदारसंघातला जातो कोण आष्टीतला जातो आष्टी पाठवद्यातला कोण ओबीसीत नेता जातो मराठवाड्यातले ओबीसीचे नेते कोण कौन कोण आहेत महाराष्ट्रातले ओबीसीचे नेते त्याचं ऐकून मराठ्याच्या विरोधात कोण कोण उद्याच्या मेळाव्याला जाते हे बघतो ना आम्ही पण आणि मग तो आता त्या मेळाव्यावर जातो ना मराठ्याला आरक्षण देऊ नये म्हणून नेता ओबीसीचा तू जिल्हा परिषद पंचायत समितीला मतदान मागायलाय आणि तो उभा केलेली बी कशी निवडून ने येते बघतो आम्ही तर ते चळवळीतून बाहेर पडणार का असा एक सम्र निर्माण झालाय त्याने काल पोस्ट काढली होती आज त्याच्या गाडीवर हल्ला झालाय नगर दोन गोष्टी आहेत आहे होईल सगळं होईल मराठवाड्यातले मराठे आरक्षणात जाणार धीर धरा सगळंच बोलणार नाही मी होणार आणि मराठे जाणार सुद्धा आणि पश्चिम महाराष्ट्रातले पण जाणार सर्टिफिकेट सगळं होईल मी काही सांगत नाही समाजाला मी आतापर्यंत दिले पुढेही देणारे सगळं होईल शेतकरी खूप संकटात आहे त्याच्यामुळे दसरा मेळावा जसा होईल तसा मी मराठ्यांच्या सगळ्या पोरांना सांगितलं की शेतकरी संकटात आहे त्यांच्या मदतीला जा जास्त काम तिकडं करायचंय जी मदत करता येईल ती आपल्याला छोटासा बिस्किट पुडा देता आला शेतकऱ्याला तर द्या आपल्याला मुठभर पायली भर बाजरी जेव्हा देता आली तर ते त्याला द्या त्याला तेल मीठ द्या कपडे द्या त्याला शाळेतलं पोरांसाठी दप्तर द्या तुम्हाला जेवढं जितकं शक्य आहे दहा पाच रुपयाचं ते द्या कारण दसरा मेळावा शेतकरी खूप संकटात आणि शेतकरी संकटात असताना सुद्धा आपण दसरा मेळावा त्याच्यासाठी ताकद लावायची हे काय बुद्धीला पटण्यासारखं नाही आहे त्याच्यामुळं शेतकरी संकटात हे ज्याला शक्य आहे तेव्हा दसरा मेळाव्या येईल या वेळेस कोणालाही असं म्हणलं जाणार नाही की दसरा मेळाव्याला ताकती नाही या दोन हजार लोक असू एक हजार असू नाही तर पाचशे असू परंपरेप्रमाणे नारायणगडावरती दसरा मेळावा होणार फक्त शेतकरी संकटातही याच्यावर आपण बारीक लक्ष ठेवणं गरजेचं आहे शेतकरी अडचणीत नाही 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 रद्द होणार नाही कारण ती परंपरा आहे दसरा मेळावा रद्द होणार नाही परंपरा आहे परंतु कुठंही आम्ही शेतकऱ्याला किंवा जनतेला दसरा मेळाव्याला या असं म्हणलेलो नाही कारण शेतकरी संकटात ज्यांना शक्य आहे ते येतील दर्शनासाठी किंवा वर्षातून एकदा आपली गाठ भेट होती दसरा मेळाव्यात आपलं एकमेकाला नवीन विचाराची देवाणघेवाण होती नवीन पर्व सुरू आहे आपलं दसऱ्याच्या निमित्तानं आपल्याला पुढची दिशा ठरवता येते त्याच्यामुळं ज्यांना शक्य आहे ते येतील ज्यांना शक्य नाही शेतकरी संकटात हे ते येणार नाहीत त्याच्यामुळं दसरा मेळावा जसा होईल तसा पण दसरा मेळावा होणार आहे नाही नाही शेतकऱ्या काय त्याचं आपल्याला काय देणं घेणे कोण दसरा मेळावा मोठा घ्यातून लहान आपल्या बुद्धीला पटलं ते आपण बोलतो आपल्या गोरगरीब शेतकरी अडचणी ते संकटात येईल त्याच्यामुळं ज्याला शक्य आहे ते दसऱ्याला नारायणगडावर येईन ज्याला शक्य नाही ते येणार नाहीत hmm. शेतकरी प्रचंड संकटात आपण कुठंही करायचं त्यामुळे यावेळेस एवढ्या वर्ष या जसं होईल तसा होईल छोटा मोठा ते त्याच त्याचा प्रश्न नाही तो कोणाला घ्यायचं कोणाला दसरा मेळावा घ्यायचा आणि नाही घ्यायचा तिथे त्याचा प्रश्न आहे आमचा असा छोटा मोठा होणार फक्त हा पटेल ते लक्षण ही प्रचंड वैफल्यग्रस्त झालेले दिसतात तुमच्या विरोधात त्यांनी वाडी गोटींमध्ये उपोषण करून स्वतःला मार्केट मध्ये आणण्याचा प्रयत्न केला मात्र आता ते मार्केट मधून बाहेर पडतात का असं चित्र एका बाजूला दुसऱ्या बाजूला त्यांच्या गाडीवर हल्ला झालाय नगर मध्ये काय सांगू ते आमच्या पुढे सुद्धा शेतकऱ्याचे आडी अडचणी महत्वाचे त्याच्यामुळं मा महाराष्ट्रातले मराठवाड्यातल्या सगळ्या मराठा सेवकांना सांगितलं आहे आम्ही आणि मराठा सेवकांना विनंती पण आहे सगळ्या की जिथं जिथं शेतकरी अडचणीत आहे तिथं तिथं त्यांच्या मदतीला जा कोणाला पांघरा जात्रा नसेल ते द्या कोणाला कपडे नसतील तर द्या कोणाला तेल मीठ या गोष्टी खाण्याच्या ते धान्य ते द्या आपण हे छोटे छोटे कामं आपल्या शेतकऱ्यांसाठी करू त्याच्यामुळे यांच्याकडं आम्हाला या स्टंटबाजी लोकांकडे लक्ष द्यायला नाही आहे हे प्रसिद्धीसाठी गाड्या फोडून घेते आणि हल्ले करून घेते आणि दुसऱ्याची नावं घेते पण आम्हाला त्याच्यात वेळ नाही इथं संकट शेतकऱ्या मी त्या कामाते सध्या पण काही हल्ला आहे असं त्यांचं म्हणणं आहे अद्याप आहे त्यांची कुणाकडे शकते नाही हो मी सांगितलं तुम्हाला एक तर मी आजारी हा देवपोषणामुळे हमेशा हमेशा केलेल्या उपोषणामुळे शरीरात अनेक वेदना आहेत त्याच्यामुळं ना मी आजारी मी ऍडमिट त्यामुळं मला बोलायला जास्तीचा हे होतं पण तू मला ते लक्षच नाही द्यायचं ते असल्या लोकांकडे आणि विचारू पण नका दे असल्या बेकार लोकांकडं आम्हाला लक्ष द्यायला वेळ नाहीये गोरगरिबांचा शेतकरी आता इथं संकटात येत त्या विषयात लक्ष देणं आमच्यासाठी खूप गरजेचं आहे आणि त्या विषयात मी सांगितलं ना हे असल्यांचं काय खरं नसतं आम्हाला इथं आता शेतकरी संकटात येते हे बघायचं आहे आरक्षणाचा विषय ते बघायचा आहे हे काय असलेल्या लोकांकडं लक्ष देऊन जे जातीवाद करते किंवा स्वतःची जात सोडून परळीच्या टोळीचं ऐकून मराठ्यांच्या विरोधात काम करायचे आणि स्वतः आज परिस्थितीसाठी दगड मारून घ्यायचे हल्ला करून घ्यायची तर कोणाला टाईम मी हल्लान फल्ला करायला कोण टाईम येणा असल्यावर कोण शेतू करीत असते गोत काय हल् टाकेल कोण महामोर्चा काढणार आहे त्याबद्दल काय प्रतिक्रिया त्यानंतर धनंजय मुंडे आणि सगळे ओबीसी नेते एकत्र हा ते माहिती मला मिळाली की मेळावा बीडला होतोय चांगली गोष्ट आहे हरकत नाही परंतु मराठ्यांचं ना बारीक लक्ष आहे हे त्यावरती त्याचं कारण पण सांगतो कारण ते येवल्याचा अलीबाबा म्हणला त्या दिवशी की मराठ्यांच्या नेत्याला धडा शिकवा असं एक तो त्या दिवशी म्हणलं आहे तसं मराठ्यांचं सुद्धा बारीक लक्ष आहे ते कुठं मिळावं आहे आणि त्यांचा बीडला का कुठं त्याच्यावरती बारीक लक्ष आहे आणि लक्ष ठेवून पण आहे आणि कधी मराठा विसरणार पण नाही की त्या व्यासपीठ असे मराठ्यांना आरक्षण मिळू नये म्हणून त्या येवल्यावलीने तो कार्यक्रम ठेवलेला आहे आणि मग कोणचा कोणचा नेता जातोय तिथं ओबीसीचा कारण हे आता येणाऱ्या निवडणुकीत मराठी सुद्धा लक्षात ठेवणार आहे कोणता ओबीसीचा नेता तिथं जातोय आहेत ना आता जिल्हा परिषद पंचायत समिती आता महानगरपालिका आता कारण तो मेळावा हा मराठ्यांना आरक्षण मिळू नये यासाठी आहे परत म आता हैदराबादचा जे आर काढला आहे त्या जे आरच्या विरोधात म्हणजे मराठ्यांचं वाटप व्हावं मराठीचे लेकरबाळ मोठे होऊ नयेत म्हणून तो बीडचा मेळावा ठेवलेला आहे आणि त्या मेळाव्याला ओबीसीचे नेते कोण कोण जाते याच्यावरती मराठ्यांचं बारीक लक्ष आहे कारण पुढं आम्हाला लक्षात येईल की हा नेता आमच्या मतावर निवडून येतो आता परत जिल्हा परिषद पंचायत समितीला येणार आहे तो आमच्या विरोधात त्या मेळाव्याला जातो मग बीडमधले नेते असो ओबीसीतले किंवा महाराष्ट्रातले असो याच्यावरती बारीक मराठ्यांचं लक्ष आहे आणि ठेवणं आम्हाला गरजेचं आहे मग तो मराठ्यांना आरक्षण मिळू नये म्हणून जर बीडला मेळावा होणार असला आणि त्याच्यात बीड जिल्ह्यातले ओबीसीचे नेते किंवा महाराष्ट्रातले ओबीसीचे नेते जर जाणार असले तर हे मराठ्यांसाठी खूप सावध होण्याचा विषय आहे जो ओबीसीचा नेता बीड जिल्ह्यातला असो किंवा मराठवाड्यातला असो त्या व्यासपीठावर जाईल त्याचा अर्थ असा की त्याला वाटतं मराठ्यांना आरक्षण मिळू नये त्याच्यामुळे तो कोणाला तिकीट देईल त्याच्यानंतर त्याच्यावरती सुद्धा मराठ्यांना बारीक लक्ष ठेवू नये की तुझा नेता आमच्या विरोधात मराठ्यांना आरक्षण मिळू नये म्हणून त्या आलीबाबाच्या येवलेवल्याच्या व्यासपीठावर जातो व्यासपीठावर जातो आणि इकडं जिल्हा परिषद पंचायत समितीला नगरपालिकेला मतदान पण कर म्हणतो त्यामुळं बारीक लक्ष राहणार आहे जेव्हा जेव्हा नेता ओबीसीचा तिथं जाईल त्याचे शिट मराठे पाडणार साई दृष्टी नेत्रसेवा चष्मा अकोले शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्मा घर आमच्याकडे टायटन फास्ट ट्रॅक प्युमा ओकले वेलॉसिटी सीके रेबन आयडी वोग पोलीस स्टेपर स्कॉट करेरा टॉमी हिलफिगर किलर क्रिझाईल झाईस प्राईम ब्रॉन्झर यश बॉश अँड लॉंग जॉन्सन अँड जॉन्सन अल्कॉन आदी कंपन्यांच्या फ्रेम्स सनग्लासेस लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध तसेच टायटन कंपनी लेन्सेस चे एकमेव अधिकृत विक्रेते आता अकोल्यात प्रथमच ऑटो चष्म्याची रोबोटिक फिटिंग प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी जैस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ऍपल कंपनीचा टॅब तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्ट कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी कास बिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेन डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे पॅकीमीटरद्वारे द्वारे बुबुळाची जाडी मोजणे कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे द्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले अकोले शहरातील एकमेव चष्माघर आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला आय हॉस्पिटल नाशिक यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी साडे ते साडेतीन पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा इथे राहतील आमचा पत्ता साई दृष्टी नेत्रसेवा चष्मा घर अकोले बस स्थानकाच्या मागील बाजूस जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे अकोले तालुका अकोले जिल्हा अहमदनगर संपर्क एक्क्याण्णव छत्तीस बावन्न त्र्याण्णव त्र्याण्णव